नमस्कार, K D Choudhari Dalimb Yard Pune येथे सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. तुमचं नाव सांगा.
प्रकाश साहेबराव लांडगे,
अ, सर, आपण कुठून आलेला आहात?
अ, संगमनेर तालुक्यातून.
संगमनेर तालुक्यातून. आपण माल आणलाय का आज?
अ, नाही, आज नुसतं मार्केट बघण्यासाठी आलो.
अच्छा
बाजारभाव, ग्रेडिंग वगैरे सगळं.
अच्छा, पाहिलं तुम्ही सगळं?
हो, व्यवस्थित वाटलं एकदम.
कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत काय?
अ, व्यवस्थित निवड वगैरे व्यवस्थित आहे. नंतर लिलावही पण चांगला आहे एकदम मार्केट.
हं. व्यापाऱ्याची संख्या तुम्हाला दिसली, कमी दिसली, जास्त दिसली?
भरपूर भरपूर संख्या असल्यामुळं मग लिलावही बी थोडीशी चांगली.
उभं राहायला जागा होती का तुम्हाला, मिळाली का तिथे लिलावात?
नाही नाही, म्हणजे खूप गर्दी होती.
गर्दी होती खूप. मग त्या गर्दीमध्ये दर्दी माणसं होती का उगाच मोकार आपली कुठून तरी आणून उभं केली होती?
नाही नाही नाही, सर्व कामाची माणसं, शेतकरी आणि व्यापारी सोडून कोणी नाही.
हां हां हां, बरोबर आहे.
व्यवस्थित आहे.
मग आता तुम्ही निलाव पाहिले, सगळं झालं. तुमच्या मालाची किंमत आत्ताची बागेत तुमची माल आहे ज्या परिस्थितीमध्ये, कारण आपण एवढं कष्ट करून त्याच्यामध्ये एवढं निसर्गाची युद्ध करून आपण कष्ट करून रात्रंदिवस त्याच्यावरती राखण डोळ्यात तेल घालून आपण करतो काम. आता पावसाचं वातावरण थोडंसं फिरले काल एक दोन तीन दिवस झाला, अजून एक सात पाच सहा दिवस साधारणतः आहे. तर ह्याच्यामध्ये थोडेसे रेट थोडेसे सुधारले सुधारलेले अवस्थेत आहेत. तर एकंदरीत तुमची भावना काय निर्माण झाली की आपल्या बागेतला माल आणि आपण आत्ता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे माल कशा पद्धतीने ग्रेडिंग केले जातात आणि कशा पद्धतीने भाव आहे, असं एक चित्र आणि तुमच्या डोळ्यात चित्र काय निर्माण झालं आज तुमच्या बागेबद्दल?
तर आपला माल पण चांगल्या विक्रीनं होईल इथं, चांगली चांगली विक्री व्यवस्था असल्यामुळं चांगल्या बाजारात जाईल याची खात्री आहे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा अच्छा
आणि माल आपल्याच मार्केटला येईल चार पाच दिवसामध्ये.
अच्छा, बरं. एकंदरीत तुम्हाला सगळी सिस्टीम चांगली वाटली इथं?
हो, व्यवस्था चांगली वाटते.
अच्छा, मग तुम्ही पहिल्यांदा आले इथं का मग प्रथमच आले पाहायला?
पहिल्यांदाच पहिल्यांदा प्रथमच.
शेतकऱ्यांनी एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे.
हो,
मोकळं आल्याच्या नंतर तुमची नजर उघडी होते ना?
बरोबर.
होते ना? म्हणजे डोळ्यात आणि कानात जर अंतर आहे थोडंसं, ते थोडंसं आपण पाहिल्याच्या नंतर समक्ष पाहायला थोडंसं आपल्याला फील एक समज येते की ॲक्च्युली काय आहे.
समक्ष पाहिल्यावर फरक होतो. फरक. बरोबर.
फिजिकली आपण जे येतो पाहतो ते साईज ग्रेडिंग कशा पद्धतीने केलं ते कशा कशा प्रकार चार नंबर राशीमध्ये कशा प्रकारचे माल आहेत, तीन नंबरमध्ये कशा प्रकारचे माल आहेत, आपल्या बागेत कशा पद्धतीचे साईज आहेत, त्या पद्धतीने आपल्याला इथं समजून येतं एक आणि रेटचा अंदाज येतो.
शेतकऱ्यांनी येऊन बघितलं पाहिजे सुरुवातीला.
आणि इथं आल्यानंतर नजर उघडी होते, वेगवेगळ्या पद्धतीचे माल आपल्याला पाहायला मिळतात. आपण उजवं आहे का डावं आहे हे पण आपल्याला कळतं.
बरोबर.
आणि एक आपल्याला जागेवर देण्यासाठी किंवा इथं आणण्यासाठी एक आपल्याला निर्णय क्षमता ही तयार होत असते आणि ती गरजेची आहे आपल्याला. तर एकंदरीत सगळी सिस्टीम चांगली वाटली तुम्हाला.
चांगली.
आणि जे यूट्यूबवर चॅनलवर तुम्ही आहात का, पाहिलं का तुम्ही यूट्यूबवरती मा मुलाखती वगैरे पाहता तुम्ही?
अं, पाहिलेली मुलाखत बघितली शेटची. हो.
हां, तर त्याचा फायदा होतो तुम्हाला?
हो, होतं चांग चांगल्यापैकी हो, तेच.
जवळजवळ नव्याण्णव टक्के फायदा तेच आहे.
नव्याण्णव टक्के, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के,
आपण कुठे आहे, बाजार कुठे आहे हे कळतं त्यात.
कळतं. हा, नाही ते तिथं आल्यानंतर घाबरा घाबरीच झाली सगळी.
बरोबर आहे. बरोबर ना?
हे आता लय अवघड आहे,
बरोबर. हां.
हं, हं, हं.
आता संपलं, मार्केटच नाही असं म्हणून पार हवा पंक्चर.
आणि जरा ढग आले की मग माणूस म्हणतो अरे
हो.
नाही हा, मग ते सगळाच विचार करावा लागतो ना.
ट्रॅक्टर चालत नाही, औषधाला आता औषधवाल्याचे देणे राहिलेले आहे, घ्या पैसे करून आपलं.
नाही नाही, पूर्ण घाबरी. हा, पूर्ण घाबरी ती.
मग ते भयभीत वातावरण होतं ना.
पण हे युट्यूब
बरोबर.
मग ह्या हं.
पाहिल्यामुळं ते लगेच हे होतं, लगेच लक्षात येतं आपला माल कसा आहे. आपण आपण आपल्या मालाला आपण लय चांगलं बी नाही म्हणलं पाहिजे ना.
बरोबर आहे ना, ते ताणलं बी नाही पाहिजे, पण जे योग्य आहे ते तर कळण्यासाठी आपल्याला युट्यूबचा.
जे समजा हा नाही, ते तर ते कधीच नाही मानणार. ते ते आपल्या मालाला तिथं आल्यानंतर ते आपल्याला चांगलं मानणारच नाही.
बरोबर आहे, बरोबर.
इथं आले आपले सगळी ग्रेडिंग होती ना, काय विषय आहे त्याच्यात.
इथं आल्या सगळ्या प्रकारचे मा हात
हा, सगळ्याच प्रकारचे होतात ना. आपला चांगला माल विकतो, खराब बी विकतो, सगळं सगळंच विकतं ना. असं टाकून द्यायचा विषयच नाही काही.
टाकू देणार.
आपण ते टाकून देण्यासारखं आणायचंच नाही, विषयच कट होतोय तो.
आज आपण डॅमेज माल पाहिले, दार लावा पाहिजे. आपण जर आज डॅमेज माल पाहिले तर तीन रुपये, दोन रुपये, तीन रुपयापासून वरती बत्तीस पस्तीस रुपयापर्यंत पण आज डॅमेज आपल्याला
अडोतीस रुपयापर्यंत
बरोबर.
पाहायला मिळाला का तुम्हाला डॅमेजचे रेट?
हो, चांगल्या क्वालिटी.
डॅमेज आपला अडोतीस पर्यंत गेला.
हा अडीच रुपयांचाच गेलाय.
हा, मोठा माल होता ते अडोतीस रुपये गेला.
हा अडीच रुपये गेला.
बरेच डॅमेज होते ना कॅरेट.
हा मग ते मा बागेत गळण्यापेक्षा किंवा त्यापासून अजून काही इन्फेक्शन होण्यापेक्षा ते इथं आणलं पटकन काढून तर त्याचे रेट आपल्याला इथं ग्राहक आहेत त्या मालाला सुद्धा, आणि इथं आपल्याला फायदा होऊन जातो.
हा, विषयच कट होतो
मग साधारणतः तुम्ही आता युट्यूबवर जे पाहताय ते इथं खऱ्यात सत्यात आहे का उगाच काहीतरी आपलं
हो. नाही नाही, वस्तुस्थिती आहे.
एकदम.
बनावट असं वाटतं?
सगळं सत्य आहे, सगळं.
सगळं सत्य आहे.
सगळं सत्य आहे.
आता डोळ्याने पाहिल्यानंतर तुम्ही ठामपणे सांगू शकता किंवा
समक्ष पाहिलं. हो. शेतकरी अगोदरच घाबरलेला आहे वातावरणाने, सरकारच्या पॉलिस्यांनी.
हां
त्यांनी स्वतः येऊन बघितलं पाहिजे. नुसतंच तिकडचं तिकड जागेवर घाबरून व्यापाऱ्याचं ऐकून तो फसवला जातो जागेवर.
हां हां
त्याने आलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
हां तुम्ही आता छाती ठोकपणे शेतकऱ्यांना सांगा काय तुमचं मत आहे तयार झालं आजचं.
हो हो, बरोबर आहे. आलंच पाहिजे त्यांनी मार्केटला सुरुवातीला येऊन बघितलं पाहिजे आणि नंतर मग माल घेऊन येतो.
मनात थोडीशी कुठंतरी किंचितशी भीती भीती तुमच्या होती, आता आता ती भीती आहे का तुमच्या मनात?
काहीच काहीच नाही.
काहीच नाही. मला जागेवरती जरी नाही भेटला तरी मला K D Choudhary चं नाव नावाचा तुम्ही वापर करा तुमच्या फायद्यासाठी.
हो, न्याय मिळाला. बरोबर.
आज आम्ही एक शेतकरी कुटुंबातून इथं आलेलो आहे. आम्हाला आम्ही स्वतः शेतकरी, शेतकऱ्याच्या व्यथा जाणण्यासाठी आम्ही बांधा बांधावर शेत फिरतायत एवढं पावसात पाण्यात सगळे करून, आणि त्या व्यथा ज्यावेळेस आपण ऐकतो आणि आपण ज्यावेळेस स्वतः मी पण शेती करतो त्यावेळेस मला माहिती आहे की काय अडचणी येतात.
बरोबर. बरोबर.
आपलं चित्र ता तासात बदलतंय बागेतलं वातावरण जर फिरलं तर तेल येतोय, तेलकट येतोय, पाऊस पडला तर ट्रॅक्टर जास्त प्रमाणात खड्ड्याच्या रानातले मुळ्या ब्लॉकेज होत आहेत, ती फळं मोठी होत नाहीत, पिवळी पडतायत, त्याला रोगराई येते, ते काढावं लागतंय. या सगळ्या संकट आहेत, भरपूर संकट आहेत. आणि त्या संकटांना तोंड देत असताना आपण एवढं युद्ध करून चांगला माल असताना चांगला रेट घेण्यासाठी एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे, समक्ष पाहिलं पाहिजे आणि आपला योग्य निर्णय आपल्या मालाबाबतीत आपण घेतला पाहिजे.
आता आम्ही आज पाचवी गाडी होती एकशे वीस एकशे वीस कॅरेटची.
हं. बरोबर.
अजिबात टेन्शन नाही, एक टक्का नाही टेन्शन आलं.
एकच टंगरेशन.
मग काय तिथं टेन्शन घ्यायची गरज आहे का?
<laughs> हां.
नाही नाही, एक टक्का नाही टेन्शन आलं. पाचवी गाडी होती आजची, आता परवाची सहावी येईल समजा.
जोपर्यंत K D Choudharyंना श सर्व शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे, आमच्या डोक्यावरती हात आहे, तोपर्यंत शेतकऱ्यांसाठी आम्ही एक इंच पण मागं सरकणार नाही. अजून जास्तीत जास्त कशी चांगली सोय देता येईल, अजून जास्तीत जास्त भाव कसा देता येईल, आपण व्यापारी वर्ग कसा वाढवता येईल, अजून चांगल्या चांगली सुविधा कशी देता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. म्हणजे एकंदरीत तुम्ही सगळे सगळीच मंडळी या ठिकाणी आल्याच्या नंतर तुमचं सांगा, तुमचं नाव सांगा.
अ, मी विजय कुमार लोखंडे, अ, अहमदनगरहून आलो, अ, श्रीगोंदा तालुका.
बसा. हां. हं.
अ, एकदम व्यवस्था व्यवस्थित आहे आणि लिलावाची प्रक्रिया खूप छान आहे. अ, काही अजिबात शंका घेण्याजोगा काही विषयच नाही आणि अम, जसा माल असेल तसे हे होतं आणि मग शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष अगोदर एकदा पहिल्या वेळेस आलं पाहिजे आणि मार्केटचा अभ्यास केला पाहिजे आणि नंतर माल आणला पाहिजे.
बरोबर. हं. हं.
इथं आल्याच्या नंतर मनातल्या सगळ्या शंका निघून जातात.
शंका निघून जातात. काय थोड्याफार शंका उरत असतील त्या सगळ्या शंकांचं निरसन तुमचं होत आहे.
निरसन होत. हो,
आता तुम्ही रात्री आले का?
रात्री आलो.
रात्री आले. रात्री आल्यापासून सकाळपर्यंत काय तुम्हाला सुविधा भेटली आणि काय तुम्हाला वाटलं की एखादी सूचना मला देऊशी वाटते?
नाही, चांगली सगळी राहण्याची, त्याची झोपण्याची सगळी सुविधा चांगली होती, काहीच अडचण नाही.
सकाळ फ्रेश तुम्ही परत निलावाला आले फ्रेश होऊन एकदम.
फ्रेश झालं. हो हो, फ्रेश होऊन आलो.
तुम्ही आज माल आणला होता का मोकळे आले होते तुम्ही?
नाही, माल आणला होता. आता ही माझी तिसरी गाडी होती.
तिसरी गाडी आहे तुमची. अच्छा अच्छा.
तिसरी गाडी होती. हो.
मग आता काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी ना आजवर मोकळं येऊन मार्केटचा अभ्यास करून जायचा आणि आपल्या मालाची अं, आपली योग्य काय किंमत होती तिथं तुम्हाला समजणं समजणं आणि त्याच्यानंतर मग आपला माल नक्कीच K D Choudhary आणा, तुमची फसवणूक होणारच नाही.
हं. हं. ही ठामपणे सांगू शकता.
ठामपणे सांगू शकतो.
बरोबर. मग आता तुम्ही इथं पारदर्शकता तुम्हाला दिसली प्रत्येक बाबतीत.
हो, नक्कीच पारदर्शक.
गाडी आली, गाडी नंबरनीच खाली होणार, कॅरेट पलटी होणार, त्यानंतर ग्रेडिंग नंबरवारीच होणार, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, शॉर्टिंग व्यवस्थित.
हो हो. हो हो हो, सगळ्या पारदर्शक.
इथं शॉर्टिंग करणार तुम्हाला काय डिमांड केली की बाबा द्या पाच पन्नास शंभर रुपये आम्हाला चहाला?
अजिबात नाही. नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. आणि तो शेतकऱ्याचं पण ऐकत नाही आणि तिथं इतर दुसरा कोणी आला त्याचं पण ऐकत नाही.
कुणाच कुणाचं
जी सिस्टीम आहे, जो आपला माल आहे, जे मालाचं स्वरूप आहे, त्या पद्धतीने शॉर्टिंग व्यवस्थितरित्या केली जाते आणि त्याला भाव हो हा त्या शॉर्टिंगनुसारच चांगल्या पद्धतीने देण्याची ही एक परंपरा किंवा हे एक नियम K D Choudhary उद्योग समूहात नक्कीच आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होतो. हे तुम्हाला पाहायला मिळालं का इथं?
हो, नक्कीच.
आणि निलावाची प्रक्रिया एकदम पारदर्शक आहे का?
एकदम पारदर्शक.
माल बघून विकलं जातं का तोंड बघून दिला जातो माल का?
नाही नाही, माल बघून, माल बघून, माल बघून.
अच्छा. एकंदरीत तुम्ही समाधानी?
हो, समाधानी आहे.
आता मामा तुम्ही आलेत, मला वाटतं तुमची सातवी आठवी ट्रिप असेल मामा.
सातवी ट्रिप आहे.
बसा ना, बसा, निवांत बसा. हां, तर काय मत तुमचं आज तयार झालंय?
मत माझं एकदम उत्तम प्रकारे मत आहे सगळं, समाधान आहे सगळं सगळं.
हां.
पण जो मी आज सातवी आठवी खेप आणली ती उत्तम प्रकारे विकली गेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आता तुम्ही सात दिवस झाले आता, आणि सात दिवसापूर्वीचं मत आणि आजचं एक मत, एक विश्वास मनामध्ये काय, तुमचं मन काय म्हणतंय ह्या बाबतीत सगळ्या?
मन अगदी तल्लीन प्रकार आहे, कारण जो आपला माल आहे त्या मालाला जे माल आहे त्या पद्धतीने मालाची किंमत होते आपल्या.
बरोबर आहे. आज सात सात वेळा जर माणूस रिपीट येत असेल तर एवढ्या ठामपणे बोलू शकतोय. तर ह्याच्यामध्ये एक सातत्य किंवा एक नियमावली ठरलेली आहे. मालाची किंमत ही त्या पुढच्या डिमांडनुसार ही या ठिकाणी केली जात असते. चढउतार हा मार्केटमध्ये असतो आणि त्याचा काही विषय नसतो. जर मार्केट वाढलं तर या ठिकाणी मार्केट वाढवलं जातं का तेच मार्केट ठेवलं जातं?
वाढवलं जातं, तेच मार्केट नाही. मी तर आता इथून नाही, सातारा जिल्ह्यात माण तालुका सातारा जिल्ह्यामधून आलेलो आहे.
हां, बरोबर आहे.
जवळजवळ मला सात साडेसात हजार रुपये इथपर्यंत पोहोचायला लागते, भाडं लागतंय.
भाडं लागतंय तरी पण तुम्हाला परवडतंय.
कारण त्या प्रकारचा भाव म्हणजे त्या प्रकारचे आपले हे त्या प्रकारचा माल आहे त्या प्रकारचा भाव मिळतोय आपणाला.
बरोबर
त्यामुळं जरी पैसे गेलं तरी काय हरकत नाही, काय वाटत नाही ना.
बरोबर आहे. तुमचे सात हजार भाडं गेलं, एका कॅरेटला किती भाडं गेलं
तर सरासरी ते पन्नास साठ रुपये.
सरासरी? किती जाते? पन्नास साठ रुपये, सात साठ रुपये जर जात असेल तर कॅरेट मागं तुमचं वाढतात किती इथं जागेवर आणि इथं जर तुलना केली तर साधारणतः तुमच्या कॅरेटमध्ये वाढतात किती किलोला रुपये?
हा हा
साधारणतः वीस पंचवीस तीस रुपये तुमचे जर वाढले, तीस रुपये तर तीस अठरा ते चोपन्न म्हणजे पाचशे चाळीस रुपये जर तुमची वाढ झाली तर तुम्हाला पन्नास रुपये खर्च करायला अडचण
हं. हं, काही चालेल.
काहीच अडचण येत नाही, काहीच अडचण नाही,
काहीच अडचण येत नाही. मालाची योग्य किंमत तुम्हाला इथं भेटते का?
भेटते अगदी
आता तुम्ही सात वेळा आलाय म्हणून तुम्हाला विचारतो.
अगदी परिपूर्ण व्यवस्थित, सगळ्या सगळ्या सुविधा व्यवस्थित आहेत. मालांच्या आहे, सॉर्टिंग आहेत, स्टाफ अगदी उत्तम पद्धतीने काम करतो, ते सुद्धा काय त्रास देत नाहीत. जिथल्या तिथं बाबा बारीक मोठी निवडही अगदी चांगल्या प्रकारे होती.
आणि तुम्हाला स्टाफकडनं सहकार्य भेटतं का? उघडीत वागणूक भेटते का?
सहकार्य नाही, चांगलं सहकार्य भेट
असं काय जाणवलं? अच्छा, वेळोवेळी तुम्हाला माहिती दिली जाते.
हो दिली जाते.
ठीक.
जरी एखादा मोठा इकडे तिकडे गेलं तरी असं आहे तसं आहे असं समजावून सांगते ते.
अच्छा, ठीक आहे.
हा.
एकंदरीत तुम्ही सगळेच मंडळी समाधानी आहात तर?
हो, नक्कीच.
ओके, धन्यवाद. नमस्कार, K D Choudhary Dalimb Yard Pune येथे तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचा तुमचं नाव सांगा.
माझं नाव समीर फुलारी.
समीर फुलारी, गाव
फुलारी. सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा, जिल्हा.
मंगळवारून तुम्ही आलेले आहात.
हां.
अच्छा, तर तुम्ही आज प्रथमतःच आले इथं?
आज पहिल्यांदा मी घेऊन आलो माल इकडं.
अच्छा, तर साधारणतः तुम्ही आता पहिल्यांदा आले तर मग कशा माध्यमातून आले तुम्ही?
हां हां.
काय कुठून माहिती भेटली तुम्हाला?
आम्ही तुम फक्त यूट्यूबवर माहिती बघूनच आतापर्यंत, म्हणजे यूट्यूबवर बघत होतो माहिती तुमची सगळी व्हिडिओ वगैरे. थोडा आज पारश पारदर्शकता असेल काय तर म्हणजे म्हणून मार्केटमध्ये माल घेऊन आलो आहे.
अच्छा, तर मग काय वाटलं तुम्हाला आल्यानंतर?
बरं वाटलं, माल पण बरं गेला, विकला गेला आणि रेट पण बऱ्यापैकी म्हणजे आहेत.
हां, आहेत.
हम्म.
तर तुमचा काय अनुभव राहिला? इतर ठिकाणी तुम्ही आधी कधी गेले होते का? जागेवर मागणी केली होती का तुम्हाला?
होय, जागेवर पण मागणी केली ती आणि बाहेर पण माल विकले दुसऱ्या आडतीला पण.
किती वर्ष झालं तुम्ही शेती करता, डाळिंब शेती?
अं, पाच वर्ष.
पाच वर्ष झाली.
हम्म.
पण पाच वर्ष तुम्हाला इथं इथपर्यंत यायला लागलेली आहेत, तर काय वाटतं तुमचा आत्तापर्यंत प्रवास आणि आत्ताचा आजचा अनुभव, या तुलना काय वाटते तुम्हाला, कशी वाटते?
आज तर इथं थोडं बरं वाटतंय, म्हणजे इथल्या आडतीला पण आलं
बरं वाटतंय, चांगलं नाही वाटत?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं म्हणजे.
चांगलं का नाही वाटत? चांगलं वाटतंय का?
हां.
चांगलं वाटतंय?
म्हणजे अं, दुसऱ्या आडतीला जर गेलं का नाही, हमाली कमिशन दोन टक्के आडत, बाकीचं भरपूर लावून अं, म्हणजे पट्टी बनवते.
हां हां अच्छा, शॉर्ट.
आपल्या इथं शॉर्टकटमध्ये म्हणजे फक्त हमाली आणि वाराई तेवढी घेतली जाते इथं आपल्या.
मग इथं जी काही सिस्टीम तुम्ही सगळं पाहिलं, जे काही चार्जेस असतील, जे काही सिस्टीम असेल, एकंदरीत निलाव असेल, या सगळ्या शॉर्टिंगची प्रक्रिया असेल, तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमचा काय म्हणजे काय वाटतं, मत काय तयार झालं इथं आल्यानंतर?
हां. हम्म.
यूट्यूबला पाहिलं आणि इथं इथं आले.
प्रत्येक माणसांनी जर शेतकऱ्याला वळण लावून घ्यायचं असेल पहिली गोष्ट तर माल इथं आणला पाहिजे.
हम्म, हम्म, हां
आणि व्यापाऱ्याला सुद्धा जर लाईन लावायची असेल तरी पण K D Choudharyच्या इथं यायला पाहिजे.
हम्म, हां
व्यापाऱ्याला पण सकाळ सकाळ शिस्त जर बघून बरं वाटलं म्हणजे.
अच्छा, बरोबर वाटतं.
हा,
काय शिस्त पाहायला मिळाली तुम्हाला?
सगळे व्यापारी सहा सव्वा सहा वाजेपर्यंत भोंगा वाजताना सगळेजण पटापटापटा गोळा झाले.
हां, आणि राष्ट्रगीत होणार पहिल्यांदा, राष्ट्रगीत झाल्याशिवाय कुठलं कुठलंच काम होणार नाही.
राष्ट्रगीत, हा राष्ट्रगीत कुठलेला, हा
तिथून पुढे लगेच सगळी सिस्टीम तैनात होते आणि काम सुरुवात होती.
सिस्टम चालू झाली. हा हा
आणि मग तुम्हाला एक पारदर्शकता, एक <clears throat> सुसूत्रता या ठिकाणी जी यूट्यूबवर आपण पाहता तुम्ही, तिथं आल्यानंतर पाहायला मिळाली मिळाली.
हा जरा हा मिळाली बरोबर.
मग इतर शेतकऱ्यांना तुमच्या गावातल्या जे आहेत त्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी सांगेन त्यांना पण आणायला माल.
अच्छा, इथं आल्यानंतर तुम्हाला काय मनामध्ये भीती वाटते की बाबा पैसे आपले बुडतील किंवा काय होतील, इतक्या लांब आपण येतोय, काय आपल्या मालाला भाव भेटेल का नाही, ही मनात शंका होती सगळ्या.
काय काय नाही, काय पैसे नाही. आम्हाला अ, भाव काय काय नाही, पण शेतकऱ्यांना थोडं अ, म्हणजे एक अ, कसं माल म्हणजे आपण इथं आडतीला लावलं पाहिजे, स्वच्छता कशी असली पाहिजे, माल सॉर्टिंग म्हणा.
हम्म. हम्म.
दुसऱ्या आडतीला काय शंभर दोनशे रुपये दिला का सॉर्टिंग कमी जास्त होते, तसं आपल्या इथं काय नाही तसं एकदम.
हम्म, हम्म, हम्म. इथं तुम्ही देऊन उद्या जरी तुम्ही परत कधी आले तर ट्रायल करून बघा, इथं तुम्ही दहा रुपये सुद्धा कोणी घेणार नाही, तसं आमचं म्हणणं आहे.
हा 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 हा
पण तुम्ही क्रॉस कर करा, तुम्ही करू शकता. इथं तुम्हाला तसं काय मागणी केली कोणी जाणवलं?
आम्हाला तसं रात्री आम्ही वातावरण इथलं बघूनच आम्हाला म्हणजे कोणाला काय विचारायचं का तसं जाणवलं.
आमच्याकडे सी सी टी व्ही तैनात आहेत सगळं, एक फळ कोणी इकडे तिकडे करू शकत नाही.
हा हा
तुमचा माल जरी आमच्या ताब्यात आला तरी आमचा माणूस तुम्हाला विचारतो, तुम्ही जरी तुमच्या मालातल्या एखाद्या पाहुण्या रावळ्याला जर द्यायचं म्हणलं पिशवी दोन फळं काढून, तर आमचे माणूस तुम्हाला विचारणार तुम्ही कशासाठी, कोण आहे तुम्ही?
हम्म. ते रात्री तीन वाजता मलाच अनुभव आला.
हां
माझ्या मित्राला द्यायचं होतं माल थोडं, म्हणजे खायला त्याला द्यायचं होतं.
हां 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 हां
<laughs> तुमच्या गाडीनं मला म्हणलं ह्यांना देऊ शकत नाही म्हणलं त्यांनी.
हां एकदा मला आमच्या ताब्यात आला.
मी म्हणलं माझाच माल आहे म्हणलं, त्यांना समोर उभा करून त्यांना देऊन माल दाख दिला म्हणजे दाखवून.
हां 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 इथं तुम्हाला लगेच आमचा माणूस तिथं आला, हजर झाला की बाबा नाही हा मला आमच्या ताब्यात आला आम
हा हा क्युटेक्स. दुसऱ्या आडतीला काय होते, येता जाता हमाल येते एक फळ घेऊन जाते, दुसरे येते एक फळ घेऊन जाते, असं होते.
हम्म, हम्म, हम्म.
पण आपल्या इथं काय म्हणजे तसं काय जाणवलं नाही.
मग स्वतः मालक असून सुद्धा तुम्हाला विचारलं, ए बाबा काय करताय तुम्ही, ही मला आमच्या ताब्यात आहे, तुम्हाला अधिकार नाही एक फळ सुद्धा घ्यायचा इकडे तिकडे, असा अनुभव तुम्हाला आलेला आहे.
हा हा आधी आला.
मग तुम्ही निश्चिंत त्यानंतर वरती आराम केला का?
मी येऊन आ- झोपलो परत.
वरच झोपले डायरेक्ट जाऊन, त्यानंतर डायरेक्ट सकाळीच निलावाला आले.
हा हा सकाळी निलावरच
एकंदरीत सगळं तुम्हाला व्यवस्थित तिथं वाटलं, निलाव विक्री वगैरे रेट सगळं समाधानकारक राहिलं का तुमचं?
व्यवस्थित वाटलं. हा एक नंबर एक नंबर.
ठीक आहे, धन्यवाद.